हम्म. मग किती किती छान
बरं, आता हे अशा लक्ष्म्या कशामुळे ठेवल्या आहे माहिती आहे का तुम्हाला?
कायला
त्या लक्ष्म्या आता आणून ठेवलेल्या आहेत कुणीतरी, हे तुम्हाला माहित आहे का कशामुळे ठेवल्या अशा?
आता हे घरी ते दुसरे आल्या म्हणून हे आणून ठेवत असतात.
नव्या नव्या घरी नव्या लक्ष्मी आल्या, जुन्या लक्ष्मी.
आ? आता ज्याला शिला शेत आहे ते शेतात नेऊन ठेवते आणि ज्याला शेत नाही ते इथं देवापाशी आणून ठेवते.
अशा लक्ष्म्या शेतात नाही तर देवापाशी आणून ठेवतात, म्हणजे विसर्जन असं करतात.
आणि देवापाशी हा विसर्जन असं करतात.
आणि कशामुळे घरी दुसऱ्या नवीन वगैरे, हा काही मुलाचं लग्न वगैरे झाल्यावर,
आता दुसऱ्या नाही आल्या की हे आणून ठेवतात इथं.
मुलाचं लग्न झालं की नवीन लक्ष्मी देतात.
हा, मुलाचं लग्न आता धोंड्याचा महिना गेला कोणी त्या बदलीत, धोंड्याचा महिना गेल्या कोणी बदलीत, जुन्या झाल्या काही त्याचा कलर गेला आणतात इथं देवापाशी
हा हा काही जुन्या झाल्यावर, हा
कोणाच्या इथं कोणी असं काही
ठेवतात.
आता आता कोणी वारलं नव्या लक्ष्मी घेतात ना,
झालं, हा वारलं, नव्या लक्ष्मी म्हणून.
घरातलं कोणी
हा
घरातलं
गेलं तरी पण
हा
कोणी गेलं तर ती जुनी लक्ष्मी मांडत नाही,
नव्या लक्ष्मी आणतात. खरं का?
जुनी मांडत नाही तर
नव्या जुनी
मग अशा आणून ठेवतात इथं.
एकदा खाली उतरले पुन्हा
बरं, पाण्यामध्ये विसर्जन नाही
नाही
उपयोगच होत नाही लक्ष्मी.
करत का गणपती
नाही
नाही नाही,
सारख्याचं?
नाही.
म्हणजे आणून ठेवतात फक्त,
लक्ष्मीचं विसर्जन नाही,
नाही नाही असं
म्हणजे असं आणून ठेवतात मातीवर
आणून ठेवतात.
ठेवायचं.
शेतात वगैरे का?
हा.
शेतात ज्याला शेत
ज्याला शेत नाही त्याला घरामध्येच ठेवावं लक्ष्मी, अशी कशाला ठेवावं
नाही
नाही
नाही ठेवतात ना
म्हणते लक्ष्मी.
नाही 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 ठेवत.
लक्ष्म्या समोरही कोणी कोणी मांडतात जुने मखोटे नाही का?
मांडतात किती मांडावं?
पण ते किती ठेवणार ना, ते पण
मांडतात मग आता आता दोघी
हा
असते एखादं.
आता दोघी तिघी सुना असल्या तितकेच्या कशा ठेवीन माणूस घरी?
असं
बरोबर.
नाही नाही एखादं ठेवतोय
हा
हम्म.
माणूस.
मग ते इथं आणून ठेवूनच आहे देवापाशी.
विसर्जन करणं,
बरोबर आहे.
जातात
पाऊस पाणी पडून
कोणी नेत नाही.
लक्ष्मीचं विसर्जन नाही ना,
अशा विरघळून जातात जागच्या जागी.
विसर्जन नाही लक्ष्मी.
नाही विसर गणपतीचं विसर्जन आहे,
हा,
लक्ष्मीचं नाही
लक्ष्मीचं नाही.
लक्ष्मीचं नाहीये, पाण्यात टाकत नाहीत नाही
नाही
नाही.
का?
नाही नाही टाकीत नाही.
ती लक्ष्मी आहे ना, तिला पाण्यात कसं
अच्छा, म्हणजे शेतात वगैरे ठेवतात
हा शेतात
टाकायचं?
जसं
शेतात. आता आम्ही
जमिनीतच जाणार.
टाक
हा,
हम्म.
आम्ही कापसाच्या झाडाखाली ठेवतो आज शेतात नेऊन.
तुम्ही सांगा पहिल्या पण.
आम्हाला शेत आहे म्हणून आम्ही शेतात नेऊन ठेवतो. जुन्या लक्ष्म्या झाल्या की शेतात नेऊन ठेवतो,
बरं, मग त्या तशाच विरघळून जातात जागच्या जागी.
तशाही घेऊन जातात. म्हणजे अशी चिखलाची लक्ष्मी केलेली ती आम्ही शेतात नेतो, ते घटाचं पाणी शेतात नेतो, पुन्हा ते वस्त्रमाळी राहतात का ती शेतात नेतो, त्या गाठी शेतात नेतो, सगळं
हा, बरं. हा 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 त्याच्या गाठी पाडलेल्या असतात
ते सगळं
मग ते काय करता नेऊन?
शेतात नेतो. शेतात नेऊन टाकून द्यायचं आपल्या
ठेवून द्यायचं, ते कोणी घेऊन जात.
आपल्या लक्ष्मी आपल्या शेतात.
आपल्या शेतात. हा घटाचं पाणी
बर.
आपले लक्ष्मी.
सगळ्या वावराला शिंपायचं.
हा
ते फळं आता तरी तितके फळं नेईनच. आम्ही पहिले फळं जे नाही खाले तर आम्ही शेतात पुरून टाकायचे.
हा हा हम्म. बरं बरं, मातीमध्ये
मग आता असं इकडे
नाही, आम्ही खातच नाही
त्या शेतात.
तिकडे जाऊ द्यायचं नाही. फळाचं पाणी
फळं ते उकडून. आम्ही फळं मुटकाळे उकडून खातच
आम्ही सगळं खातो,
हो का?
नाही.
फळाचं पाणी सुद्धा न्यायचं आम्ही शेतात.
शेतामध्ये म्हणजे
हा
सगळं नेत,
लक्ष्मी आपल्या तिथूनच येते अन्नधान्य.
हा ती रांगोळी ही सगळी शेतात न्यायची, घरी नाश होऊ द्यायचं नाही.
अच्छा, आपलं अन्नधान्य शेतातूनच येते. खरी लक्ष्मी आपलं जमीन माती
सगळं सगळं
रात्री लक्ष्मीच्या
माताच आहे.
आता सगळं भरतात
दिवशी पाणी
हा
आणि सगळं शेतात नेतात.
सुद्धा कोणी बाहेर फेकत नाही,
नाही नाही, झाडून पण काढत नाहीत रात्री.
हा, आहे की नाही?
झाडून काढत नाहीत, पाणी फेकत नाही
फड्यानं झाडीत
त्या दिवशी आरती.
बाहेर. नाही झाडी आरती झाली हो.
नाही आणि हात सुद्धा धुवायला बाहेर जात नाहीत.
हात सुद्धा
बरं, तुम्हाला काही माहिती आहे अशा लक्ष्मी
सगळं शेतात
हा हा माहिती आहे ना.
आणून ठेवतात ते? म्हणजे याची पूजा गिजा करून ठेवतात का कसं मग आता हे?
हा, घरूनच पूजा बिजा करून आणतात.
हा घरूनच पूजा करून आणायची.
आपलं म- लक्ष्म्या उतरवल्यावर मग आपल्याला ठेवायच्या तर तशा ठेवतात आणून.
उदबत्ती लावायची, साखर ठेवायची
हम्म. हो
हा,
आणि
हो.
आणून ठेवायचं हळदी.
हळद कुंकू लावून आणून ठेवायची.
आणून ठेवायच्या, तिचा सन्मानानेच नाही का?
सन्मानानं
हा, आपण जशी पूजा करतो तसंच इथं आणून ठेवतात, ते विसर्जन
तसं इथं आणून ठेवतो.
नाही, पण खराब जर झाले नसेल लक्ष्मी तर आणून ठेवायची गरजच नाही.
करतात.
ज्याची त्याला गरज पाहिजे ना तेव्हाच त्यांना घ्यायला पाहिजे होत्या लक्ष्मी. असं आणून हो, आमच्या तीन मुलाचं लग्न झालं ना, आम्ही कोणाच इनबाईकडून लक्ष्मी घेतल्या नाही.
नाही, पण आता मुलाचं लग्न वगैरे झालं म्हणा.
नको म्हणलं, आपली लक्ष्मी आपल्यावर,
अच्छा, आपल्या मनावर असते ते.
आपल्या मनावर लक्ष्मी.
ज्याची त्याला पाहिजे तेव्हा
आपल्या मनावर असतंय, पण
मग
घेऊन दे, घेऊन
आजकाल
कोणी म्हणते नाही लक्ष्मी आली,
दे.
पद्धतच झाली, नव्या देतच.
नया लक्ष्म्या मांडायच्या, कोणी म्हणत
हा देते हो. आता आम्हाला म्हणू
देतातच लोक.
नया लक्ष्मी आल्या लगेच
लागले इनबाई द्यायचा का,
आजकाल
नई लक्ष्मी मांडली तरी
मी म्हणलं नाही म्हणलं द्यायचं
कंपल्सरी झालंय, लग्न लग्न झालं की त्या मुलीला लक्ष्म्या द्यायले.
की लक्ष्मी द्यायची.
नाही.
पहिलं थोडं द्यायचे, आता
आमचा
हो.
आता नाही हे.
नाही
आता मकरासहित द्यायला.
बक्कळ येतात.
मकर सगळं,
आता मकर
मकर साड्या
मकरासहित लक्ष्म्या, साड्या,
नाही, आमच्या इनबाई म्हणले होते ना
फुलं, सगळं सगळं
फुलवाती, दिवे, सगळं ताट, सगळं सगळं द्यायलेत.
भाज्या बिज्या सग द्यायला सगळं.
हो, सगळं.
सगळं द्यायला.
नाही, आमच्या इनबाई म्हणले होते ना, ह्या वर्षी तुम्हाला लक्ष्मी देऊ का, तर मी म्हणलं नाही म्हणलं, आता सध्या गरज नाही म्हणलं, जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्ही तुमच्या मुलीला द्या म्हणून.
बरं, प- कुणाकडे तुमच्याकडे मातीच्या वगैरे अशा बनवलेल्या वापरायचे का महालक्ष्मी पहिले, का अशाच अं,
नाही,
नाही, अशाच अशाच.
विकतच्याच? कोणची वेगळी पद्धत नाही तुमच्याकडे कोणाकडे?
आमच्याकडे वाटीवर गवर होती, पहिली गवर होती.
नाही नाही नाही.
वाटीवर?
आमच्या वडिलांना लक्ष्मी दिल्या नव्हत्या म्हणून आम्ही गवर मांडली.
नाही, आता बी
पहिल्या मातीच्या लक्ष्मी होत्या.
ती गवर आणखीन पण आहे आमच्याकडे.
नाही, आता आम्ही एक चिखलाची लक्ष्मी
खरं का? वाटीवर म्हणजे?
प- पितळाची वाटी आहे, त्याला
करतो
हा
नाग डोळे केलेले आहेत
आणि गव्हाच्या राशी
हा,
आणि त्याला आम्ही बसवलेले आणि त्याच्या
पुरतो.
खरं का?
समोर राशी मांडलेले आहेत आणि त्याला सगळं मग लक्ष्मीसारखंच
बरं बरं.
नाही, आम्ही
करायचं.
हो का?
आता पहिले कोणाचं
मग आता उभ्या पण करता तुम्ही?
आता उभे आमच्या भाऊजाईन दिल्या म्हणून आता उभ्या केल्या.
असं का?
चिखलाची लक्ष्मी करायची
नाही तर आधी तशा होत्या.
आधी तशा होत्या,
पूजेच्या टायमाला
हो.
वाटीवर?
आणि गव्हाच्या राशी पुरायची.
वडिलांना दिल्या नव्हत्या लक्ष्मी आम्हाला.
वाटीवर.
या चिखलाची एवढा एवढे.
वाटीवर गवर छान त्या
चिखलाची लक्ष्मी करतो आम्ही आणि गव्हाच्या राशी पुरितो.
हा. बरं, म्हणजे दरवर्षी लक्ष्मीच्या वेळेस?
हा हो, एवढा
हो.
लक्ष्मीच्या ही आता याची तर याची पूजा करीतो,
एवढा चिखलाची.
हा
मात्र दरवर्षी आम्ही चिखलाची
चिखलाची चिखलाची
ती शेतकऱ्याला करावंच
एक लक्ष्मी करतो
हा.
लागते तशी.
आम्ही करतो चिखलाची राशीमध्ये
आणि गव्हाच्या राशी पुरितो.
बरं बरं बरं.
ठेवायची.
हा,
ते म्हणजे पहिली पद्धत
आम्ही नाही,
पहिलीच पद्धत
तशीच होती.
आमच्या इकडे नाही, आमच्या इथे नाही.
म्हणजे पहिली तर आमच्या सरांना खूप माहित आहे.
गव्हाची किंवा ज्वारीची कोणती बी राशी ठेवायची.
म्हणजे शेतातले जे ढेकळे आहेत ना, ते मांडायचे म्हणे, त्याचीच पूजा करायची.
हो.
पण आपल्याला कसं हळूहळू त्याला नागडोळे केले म्हणे बायकांनी, मग ते घरी आणलं, अशी पद्धत सुरू
हा हा हो हो हो.
नाही, आता आम्ही अशी लक्ष्मी सारखी लक्ष्मी करतो
झालेली. हा.
चिखलाची करायची.
आणि गव्हाच्या राशी पुरायची.
बर, चला चला, धन्यवाद.
कोणत्या बी राशीत, म्हणजे ज्वारीची हो का गव्हाची हो.
सगळ्यांनी छान सांगितलं माहिती.